सुटला वास सुटला वास
वास सुटलाय पार तो. हा
हा चल चल ए चल ए बाबा जाय तोय घरी चल.
सुटला ए नागर गाठ्या हा? वास सुटला. I, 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 बाबा पक्का डोक्याला ताण झाला मावाले आता. हं, आठ पुरी दिल्या देवानं मला, त्याच्यात सहा पुरी चांगलं कल्याण झालं आणि सातवीनं असं केलं. हं, सहा मुली बांगल्यात राहत्या आणि या सातवीनं इतकी घाण करून ठेवली आणि त्या कोपीमध्ये राहते. काही गरज नव्हती ना. हां, आई बापाला विचारायचं नाही, काय नाही काय नाही. आता या आठवी पण आता काय करेल त्याच्यावर राहील आता. हां, मला तर धाक उभा राहिला भाऊ, काय करावं काय नाही. हं? शिकू राहिली पोरगी आणि ती म्हणते दादा मला पोलीस व्हायचंय पोलीस व्हायचंय. मग आता पोलीस होता होता मग तिकडे जाते निघून का काय काय माहिती. महापर्यंत आली म्हणजे बरं होईल ड्रेस घालून पोलिसाचा. हं? ते तरी आठवण राहील मला. काय करावा पक्का वैताग झाला होता जीवाला, जीव नकोशी झालाय. पण सहा पुरे मा कल्याण के केलं बघ, नाव काढतं मग आई बापायचं सुद्धा. हां, शब्दाच्या पुढे गेल्या नाही पुरी मावाल्या.
तुला लाईट कधी येते का नो? या लाईटीची वाट पाहून पाहून आहे ना ही घरचे कामं लावून देत्या, डोक्याला ताण होतो.
या बाई इकडं बसलो पा.
हम्म.
काय ग वहिनी?
मी काय म्हणते विशाल, या आता आम्ही दोघं चालू पोर पाहायला बर का.
हा
आता आम्ही तुला पोर पाहतो हा, पण अं, तुझं काय आहे ते मग आम्हाला मोकळं सांग, नाही तर काय आम्ही जाणार आणि परत तोंडावर पडणार असं नको व्हायला.
हा तुझे डंगडे डुंगडे सांगून दे.
या बाय ऐक, तुला एक सांगतो, त्या गंगीच्या पोरीसोबत होतं मावाला बरं का.
हा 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 हा
आता काही संबंध नाही. तुम्हाला गंगीने मारलं ना, हा
हा तो वरून आम्ही मार खाला बाबा. हा कुत्रीच्या आईवानी तिने ठेसलं मला बी केस धरू धरू.
आणि मग माफ हे बाय, माफ कर मला, पण आहे ना तेव्हापासून मी कधी चुकलो नाही आणि
मग
नाही ना
चुकणार नाही.
पण आपण काय म्हणतो, हे यांना म्हणले जाऊ दे तुमचा लहान भाऊ आहे नाही का, अं, दोन लोक आपल्याला नाव ठेवतील.
मग तुम्ही तुम्ही पोर पाहायला चालले का?
हा मग
मग मी येऊ का नको?
आता म्हणजे काय तू
नाही नाही
हा
लगेच मोडायचंय काय तिथं?
आता लगेच दादावला का तू? जरा दम काढ ना, आम्ही दोघं जाऊन येतो.
मला लय आनंद हो राहिला.
आणि या बाय एकदम गपचिप मध्ये करायचंय आपल्याला. त्या गंगीच्या पुरीच आहे ना ह्या कानाचे त्या कानाला कळायला नाही पाहिजे. हा नाही तर हेच हातचं स्थळ बी जायचं निघून.
नाही नाही मी आता शांत राहील.
हा
बाय हे कांदे पाहिले किती भारी झाले, मी लक्ष दिलं तर.
बर ते पाणी कुठं सोडलं आता?
लाईट जायला केव्हाची डीओ उडाला आहे ते, अजून टाइम लागेल म्हणजे डीपीओ काम चालू आहे, तेच वाट पाहत होतो मी.
हा हा हम्म. हा चालेल. बरं दुसरं नाही ना कुठं काही तो मग?
आता बाई शपथ
नाही असल काही तर सांगून दे,
हा
शपथ
उद्या दाताव पडाय नको भाऊ.
शपथ सांगतो कुठंच काही नाही. तुम्ही ज्याच्या
विचार ग त्याला, विचार शांती.
अबे वहिनी आता आई गेली तेव्हापासून आहे ना तुझ्याशिवाय कोणीच नाही.
हा
तूच आई आणि तूच तूच वहिनी आमची, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर. हा
हा तुला सांगतो या बाय, माझ्या जीवाची शपथ कुठंच काही नाही.
हा नाही तर काय वाच माहितीये का बाबा, एक तर आधीच अशी बदनामी झाली तुम्हाला सांगते, आणि परत नको बदनामी व्हायला.
कुठंच काही नाही.
एक तर आम्हाला आहे ना तुमच्या तोंडाक पावा ना बाई, फार वय होत चालला आता.
अगं तोंडात मार. हा
आणि एक तर त्या गंगीच्या पुरीचा अख्ख्या गावात पा पा पांगलंय, बोबाटा झालाय सारा.
बोंबाटा झाला.
त्या गंगेच्या पुरीचा बोंबाट कमी झाला, पण तिने तुम्हाला हाणलं ना तो जास्त बोंबाट झाला. लय वाईट वाटलं मला.
अरे मग
अहो मला तरी कमी हाणलं, तुमच्या भावाला तर बाई बाई जाऊ दे आता, ते काढीतच नाही आता मी.
मग
हा ना खरं
हा
वर उठले फार कच झालतो.
तेच ना.
चार दिवस बाबा आथुर उठला नाही तुमच्यामुळं. हा तरी आम्ही पोर पाहायला चाललोय. आलं का ध्यानात?
बरं बाय, तू ज्या पुरीवर बोट ठुशील
नाही म्हणला आई.
हा
मी कशी आहे काय ते सुद्धा पाहणार नाही.
हा
तुमच्या तुम्ही जा पाहून या.
हा
मी मी तुम्ही मी फक्त उभं राहायचं मरत हा.
बरोबर. आणि पुढे बी जाऊन तिच्याशी चांगला संसार करायचा, नाही तर डोक्याला ताण नको इरीत. हा
तू सांभाळून घे वहिनी आता बाय, तूच आई आणि तूच सगळं काही.
नाही मी तर घेणारच आहे, पण तुमचं काम आहे ना तिला नीट ठेवणं, व्यवस्थित ठेवणं.
हा हा नाही तर तूच नाही तर तूच वय तिच्या उतानी.
का कश काय होता नाही वय?
हा मग तोवर काय भरोसा एवढा.
हा म्हणजे आज आम्ही मार खाऊन एवढा तुमच्यावरून तरी तुम्हाला पोर पाहायला
मग
आज खाऊ आज खाऊ राहिली, उद्या तर काय सांगते तर.
चाललं. हा बाबा तुम्हाला सांगते, वाटलं तर तुम्ही लग्न झाल्या झाल्या व्हायला नाही का?
मी लय येळा पाहिलं, मी लय येळा पाहिलं वहिनी तुमचं.
काय
तुम्ही पिनूला सुद्धा आहे ना कधी कधी धावून जात्या.
हा अहो काय बोलू राय.
काय बोलायला लावता तुम्ही मला?
अरे घरात अरे घरात नवरा बायको तर चालूच राहत,
हा?
हा मग
ते काय म्हणावं घेतो.
त्या दिवशी त्या दिवशी मी पाहिलं उलटणी घेऊन माग आणि हा पुढं तुम्ही माग.
अहो आता त्याचं कारण वेगळं होत.
हा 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 कारण वेगळं होतं.
हा मग काय झालं, मी त्यांना रात्रीचं कालवण देत होते शिळ, ते म्हण मला चांगलंच कालवण कर, त्याच्यावरून धावले होते मी. आलं का शिळ मग शिळ कोण खाणार, मी खाऊ का रोज?
तुम्ही शिळं का बरं देता बरं?
हा कमी करी जा
कमी करीता ना मग, शिळं पडल एवढं करीता का आला
पा, शेवटी भाऊच भावाची बाजू घ्यायला
मग?
आणि मग चालूच राहत बाई.
लागला. हा
बरं दादा ये पाहून मग मी ना ये येत मी बी ना डीपीवर जाऊन पाहतो, इथं वाट पाहतो.
चालेल चालेल.
हा हा मी बी निघतो आता, जातो मी डीपीवर.
बरं जाऊ का आम्ही? हा बरं. हा आणि घरी चक्कर मारा बर का.
हा हा मी पाच वाजता जाईल घरी.
हा बर.
पण ऐक ना शांता, या बाई आता याला पोर पाहिलं चालवलंय खरं, पण या बाई याला याच सगळं तो विचारून घेतलंय.
हा हा आता आहे ना तुम्ही गपचिप राहा, एकदाच त्याच आहे ना बुजून टाकू द्या बाई.
हम्म
ते ना चांगलं नाही राहिलं तुम्हाला सांगत. या बाय त्या गंगीच्या पुरी कपाय परत तुम्हाला सांगते, माग त्या हिच्या त्या हौशीच्या पुरीला ती तिच्या कानावर आलं होतं, पण मी काय म्हणले जाऊ दे मरू दे नाही का.
चांगलंय नाही. हा हम्म
हा आणि हे काय होईल माहितीये का, त्यांच्यामुळे ना आपल्याला सुद्धा आहे ना कुत्रीच्या आयवानी लोक ठेचते.
लोक थुकतील आपल्या म्हण.
हा बरं ते वयातून चालले ना हो.
हा वयातून चालेल त्याच्यामुळं.
मग त्याच्यापेक्षा ना कशी असो येडा वाकडी कशी काळी निळी देऊ गळ्यात घालून.
हा चल चल.
हा बरं जाऊ का मग?
हा चल.
ए चला आपण मग, ते गेले आता.
ते गेलं आता त्याच काम पाहिजे.
हा हम्म.
पण या बाय तिला पोरगी चांगली का तो पाहिलंच आहे ना.
आता आपण पहिल्यांदा चाललोय ना, आपल्याला फक्त माहिती मिळाली, चाललोय त्या पत्त्यावर.
हा बर चल.
आणि कशी असो अजिबात नकार नाही द्यायचा.
नाही नाही.
का हो?
हा?
हा, काय ऊन लागत होत
अरे ऊन मग आता उन्हाळा दिवसच आहे.
थांबा इकडं पाच मिनिटं सावलीला.
हा थांब थांब.
का हो?
हा, बोल ना.
तुम्हाला म्हणले एखादी गाडी घ्या. हा असा चिगाट माणूस आहे बाई पैशाला. हा का बासरे बास तर नाही शेवटी गाडी घेतली आजपर्यंत तर नाहीच घेतली.
अगं जाऊ दे, गाडी घेऊन तिच्यात पेट्रोल वातान ती चालवान, मग गाडी घेतली म्हणजे माणूस मोकारी हिंडत राहत बाई.
हा आणि असं पायी पायी तुम्हाला चांगलं वाटत ना उन्हात अनात मला पादाळी त्या.
अगं जाऊ दे, एवढा नको विचार करू शांती. हं?
बरं मी काय म्हणते ऐका या बा, आता आहे ना आपण चाललोय खरी, आपल्या त्या शिरप्याने सांगितलंय बर का, पण तो काय म्हणला देईलच म्हणून याची गॅरंटी नाही पोर.
हा बोल. हम्म. हा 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 बस.
आलं का लक्षात? तो काय म्हण त्या बाबाला जवळजवळ सात आठ पोरी आहे. हा हा अख्ख्यांचं कल्याण व्हायलंय, पण एक पोर आहे ना त्याची पळून जायले.
हा ते ना पळून जायले मग तुला एक माहितीये का, तो पळून जायले म्हणले आपल्याला कबूलच होईल तो दिल म्हणजे.
हा मग त्या ती पोर पळून जायले ना त्याच्यामुळं तो थोडासा घाबरेले.
हम्म. हा हा
त्याची ती आता ही पोर लग्नाची ना, मग त्याला असं वाटलं बा ही जाती का काय, पण तरी बी देतो का नाही हे आपल्याला अंदाज घ्यावा लागेल. पण त्याला आपण आहे ना नाथ लावूच. हा गोड बोलून बोलून तुम्ही ना जास्त बोलू नका भरमाळ्यासारखं बर का.
हा ना तर लावच. चाल, मी नाही तूच बोल, मी फक्त मोजक बोलत.
हा हा डोक्या डोक्याने आपण बरोबर जुगाड जमू. हा हा तुमचा हा भाऊ होई ना पहिला बुजून टाकू बा.
चालेल चालेल. नाही नाही नको ठेवू त्यांना, पार खाली पाहायचं नाक नाही ठेवलं मला गावात माहितीये का.
हा मग ते काय झालं माहिती का, आता केलंय नसतं तसाही पोळ हिंडून दिला असता, पण लोक आपल्याला थुकतील.
हम्म. हा
हा मग
काय झालं माहितीये का, कराय जावा गणपती होतो मारुती नाही का.
हा हा लोक काय म्हणशील, मोठे भाऊ भाऊ जाई मस्त हिंडा त्या, आणि तो भाऊ भाऊ तसाच ठेवला बुजायचा.
हम्म.
हा आई याच्या त्याच्या पुरींकडे पाहतोय, लोक आपल्याला नाव ठेवतील म्हणून ते करायचे.
नाही नाही करून टाक मारुती.
हा चला.
रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे राम हरे जय जय रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे राम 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 राम.
राम राम. का हो बाबूराव बसले?
का हा बसलो भाऊ, आता काय करतो.
बस ना इड बस.
हम्म आहे ना येच का ते बाबा.
हा येच येच, यांचंच नाव बाबांचं बाबूराव.
हा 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 असं
हम्म.
कुठले तुम्ही?
आम्ही लय लांबचे,
लांबचे
ते याच काय मांजरगाववर
मांजरगाव.
मांजरगाव.
माहिती आहे का?
हा मग एक आहे ना खानगाव बांद्राजवळ.
हा
हा बरोबर बरोबर.
बरोबर मांजरगाव.
आणि तुम्ही कोण दोघं?
आम्ही नवरा बायको.
नवरा बायको?
हम्म.
हा
कोणाचे कोण तुम्ही?
आम्ही ना काशीनाथ उपटे नाही का,
हा काशीनाथ उपटे.
हा
हा
का काशीनाथ उपटे ना, त्यांची मी सून आहे आणि हे त्यांचा मुलगा आहे.
मांजरगाव.
म्हणजे तू मोठी आहे का त्यांची सून?
हा.
हा मी मोठी सून आहे.
आणि हा लहान आहे का मुलगा त्यांचा?
अं, नाही आम्ही दोघं नवरा बायको आहे.
अहो मोठे घरात आम्ही.
तुम्ही दोघं मोठे आहे का घरात?
हा
हा
मग तुम्ही नवरा बायको आहे का?
हा.
हा
म्हणजे काशीनाथ उपटेचे सून मुले काय?
हम्म.
हा हा.
हा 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 बसा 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 ना बसा.
बस.
बसू का?
कुठे चालली इकडं?
अहो तुमच्याकडे आलो होतो आम्ही.
तुमच्याकडे चालू.
मा काय?
हम्म.
हा
बस इड बस ना.
अगं काय सांगा तुम्हाला आता बरं का बाई, तो सासरा पहिला इतका शेंबडा होता, सारखा शेंबड घालायचा.
हा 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 का?
हा त्याजवळ कोणी बसत नव्हतं.
ते काय हा
नुसता वास यायचा त्याचा नाकातून आणि याच्यातून.
अहो पहिलं द्या सोडून. अरे बा,
पण तुम्ही अरे पण पण याला आहे ना कधी दबडलेलं त्याला
नाही नाही ते त्यांना आहे ना हे होतं ना हो, पोटाचा थोडा आजार होता ना.
काय मग
त्यांचा कोटा फुटला होता नंतर महाराज टायमाला.
पोटा आहे ना,
कोटा फुटला बादे, पण त्याला येतं द्यायला पाहिजे का नाही डबडा?
अहो त्यांना आहे ना पोटाचा आजार असल्यामुळे ना आवरत नसायची.
हम्म.
काय टाळला आठ रुपयात सुद्धा काय तसं
आ मग आवरत नव नसायची ना, म्हणून त्याच्यामुळे कधी.
त्याने लय ज्ञान घालायला. पण जाऊ द्या, मला ते काय ना उपटा माणूस चांगला होता पहिला, पण नंतर त्याचं ते वैट असं ना का बस त्याचं ते गेलं ज्ञानच गेलं.
हा हा
अरे मा बरोबर तो काय तो काय काही लय काही काय ते आम्ही दोघं शाळा संगच.
हा हा तुमचंही मस्त वय झालं अहो.
आणि मा झालं जवळ ऐंशी पंच्याऐंशी.
हा ते आम्ही ना थोडं मा भाऊ राहतो ना
पुढं
या इकडं वरती,
एवढ्या तुमच्या खाल्यांगून तुकाराम नाही का,
तर तुकाराम कुसळे नाही का, तो मा भाऊ आहे ना.
म्हणजे तो काय कुसळा तो भाऊ आहे काय?
हा
त्याच्या आईचा नालायक जावा त्याचे पाय आता.
तिचा मावस भाऊ
मला मला त्याला अजून परत सांगितलं नाही का मला बहीण आहे का बाई बहीण. हा
हा आणि म्हणजे मा आहे ना मावस भाऊ येतो.
तो असा का माणूस आहे का?
हा हा मग त्याला भेटाय आले होते ना, त्याची तब्येत बरी नव्हती.
हा
मग अं, तशीच मग अं, मला तो म्हणा तुमचं नाव सांगितलं.
निरोप लागला
हा तुमची तब्येत बरी नाही ना,
काचा आणि मला काय रोग झालाय?
तर म्हणा जा बा, माणसाचा काय घडीचा भरोसा आहे, समजा एका टाइम पिकलं पान कवाय गाळणार आहे.
गळणार.
मग
मला काहीच वरार नाही, मला काहीच वरार नाही, खडके आपटले बेव नाही मला.
या म्हणा डोळ्या खाली घालून.
म्या गावठी खायले, मला काय टेन्शन नाही. अजून खारी खोबरं खातोय, बदाम ते खातोय.
हा का?
हा
हा नाही तुमचं चांगले बाई, जुनं खायले
तू पवारी हात पाय चमका द्या पाहू घ्या अजून चमड.
म्हणूनच जगले एवढे दिवस.
हा फुकट नाही, एकशे अकरा वर्ष का शिवाय मारणार नाही मी.
हा का?
हा
हे असं देवान लिहिले काय तुम बरोबर.
गॅस स्वतः लिहिले ना.
बरं आहे बरं आहे.
बरं आहे, चला जागा जागा चांगलं.
अहो तुम्ही ना अजून शंभर वर्ष जागा.
उलट तुमच्या पिढीमध्ये आता लवकर जगते नाही.
नाही आमचे तर
हा नाही.
नवऱ्याच्या आधी बायको जाते, बायकोच्या आधी नवरा जातो, बरोबर आहे की नाही?
हा ते
हम्म.
आयुष्य कमी तुम्हाला आता, लवकरच माझ्या आजा करून घ्यायची, मग हिंडायचं फिरायचं
हा
त्याच्यासाठीच आलो तुमच्याकडे.
हा
का मजा करायला मग
नाही नाही, तुम्हाला पाहून घे घेऊ बा डोळे भरून, आहे का नाही हो?
हा मग
हा
मग ते बरं आहे ना तुम्हाला?
बर.
मग किती पोरं सोर आहे?
बाई हे बघ आता तो आहे ना विषय काढलाच आहे तर मला आठ मुली, मुलगा नाही काही नाही.
हा हा का? जाऊ द्या मरू द्या, ते मुले तरी.
एव्हा एवढा घरदार बांधून ठेवले, आज शेती जमीन सगळं.
हा घरबीर मस्त मोठं आहे हो तुमचं.
हा हा गाडी गोडी घेऊन ठेवली, ड्रायव्हर येतोय, मला कुठे जायचं असलं का गाडीत बसून जातो.
हा ही शेतीवाडी तुमचीच आहे का?
हे सगळं आपलाच पसार खालीपर्यंत, ते उसन बिसन ते सगळे आपले.
अरे बापरे, मस्त कमवून ठेवलं काय जाळ्यांसाठी.
हा मग आता काय त्याची दर आहे, मग आता काय.
हा अहो धन म्हणजे काय, लेक तुमचीच आहे ना, कल्याण झालं तुमच्याच लेकीचं बाई.
अहो लेखे झाले पण आता. हा हा
आणि मुलं असलं तरी सून लोकांचीच राहते ना, शेवटी धन तिचंच होत आहे ना.
बरोबर.
मग काय ते काय विशेष आहे मोठं?
काय तू हे मात्र बाईवाली बोलत का?
अहो आता अहो म्हणजे आता आपण पाहतो ना,
हा कस काय तू सत्तर ऐंशी वर्षाची बुड्डी झाली तशी.
नाही हो, ती घरातली ना
हा
करतीस.
कारभारी नच ती.
हा करती सवरती बाई
हा काय
हम्म.
अन तू काय करतो?
नाही.
तू काय करतोय मग?
मी काय असंच शेती बारे फुरे देतोय.
नाही रे ती कारभारी, तू काय तुझं दर लागेल का तिचा?
नाही आता
अहो धरू लागे नाही, काही नका बोलू.
बर
आमच्याकडे जवळजवळ शंभर शंभर शेळ्या आहे.
शाळ्या.
शाळे वळते का?
हम्म.
हा
ते नागरगाठ्याचं काय तू कायच कामाचं आहे, तू दुसरं काहीच कामाचं नाही. मला अंदाज झाला तो वर बाईवरून याच्यावरून, कारण की बाई छान छबिली दिसती आणि तू नागरगाठ्या दिसतोय.
हम्म.
लय काम करतो मानावरा,
हा मग करावं लागेल सांगितलं हो. आता तुम्ही सांगितलं मग त्याला करच भाग आहे ना.
बरोबरच तो काम करतो. जाऊ दे आता काय सांगा त्या.
हा.
बरं मग पुरी काय झालं का?
मला पुरी आट आहे बाई, काय झालं सहा पुरीचं कल्याण झालं, एकदम बांगल्यात राहते पुरी, बांगल्याच्या बाहेर निघते सुद्धा नाही.
हा हा ना. अरे बाप.
हा पण एक पुरीने काय केलं, थोडीशी चूक झाली पुरी कोण,
हा
शान खाल्लं शान.
तिने शान खाल्लं दर्शक, ते काय महापर्यंत मला काय कळून दिलं नाही.
असं हम्म.
मी म्हटलं शिकती पोर शिकती पोर, पण पुरीने घेतलं तिकडे रजिस्टर करून लव्ह मॅरेज.
हा असं
पण ती कोपीत राहते काय सांगते, पण परत तिच्या शेवटपर्यंत तोंड नाही पाहिलं अजून.
हा ना. मग आता संपल्या का पुरी?
नाही अजून एक आहे ना.
आहे ना, बरं तिचं कल्याण करा बर का.
हा अजून एक आहे, तिचंही कल्याणच करणार मी. नाही नाही तिला सांगितलं तिच्या वाणी शान कायचं असेल तर परत आपल्या दारात यायचं नाही.
हम्म.
ते म्हणा दादा नाही, जशा पहिले आपल्या सहा बहिणी मावाल्या नाव काढी द्या ना तुमचं, तसं मी आठी पोरगी नाव काढी.
हा हम्म. हा
हा हा
म्हणजे का तुमची एक पोर म्हणजे सातवी पोर निघून गेली का?
हा निघून गेली निघून.
बरोबर आहे. मग ये ना, तुला माहितीये का बापाचं ना आईचंच वळण असं.
हा
काय आला?
ते ते काय झालं, हे बार किती आलं पाहत होतो, हे सांगत होतो.
हा
ते म्हणते आंब्याची झाड मस्त आहे बा असं.
हम्म.
हा का?
हा.
बरं, मग आता काय पोर शिकती काय?
हा पोर आहे ना शिकते, तिला आता पोलीस व्हायचंय ना.
हा का?
हा मग तिला मी सांगितलं पोलीस झाली तर ड्रेस घालून ये माक पाय पडायला.
हा हा हा. मग आता कुठे शिकाय?
ते याला मुंबईला आहे ना.
अरे वा, चांगले चांगले.
हा.
मग अं, लग्नाच्या वयात नसेल अजून?
मग आता पोलीस भरती करते म्हणलं तर वयात आलीच आहे, पण आता सर्व्हिस लागली पोरीचं लग्न करायचं नाही.
आली ना. हा
पोरीने सांगितलं दादा घाबरू नका मी आहे.
हा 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 करणार आहे ना पण लग्न?
हा लग्न मग आता ल- म्हणजे ठेवायची वस्तू आहे का बाई?
हा
ठेवायची वस्तू नाही, ते द्यावंच लागत कोणाला तरी. हा मग आई बापाला तीच काळजी राहते, केव्हा होईल महापुरीचं लग्न केव्हा होईल, बरं आहे की नाही?
हम्म हम्म. हा नाही.
पाहुणे आणि मागणे भरपूर येते बाई, पण मीच विचार करू राहिले पोर सर्व्हिस लागल्याशिवाय लग्न करायचं नाही.
हा हा ना.
हा
हा नाही, कसं आहे, स्वतःच्या पाया उभं पाहिजेच बरं का पोर.
हो मग
स्टँड पाहिजे ना.
हा
हा नाही तर मग असे आठ दांडू काय कामाचे, बरं आहे की नाही?
हा. आणि का बाबा अ, तुमची अं, बायको?
हा आता बघ बाई, तू आता विषय काढला, काय झालं माहिती का?
हा
आठ पोरी झाल्या आणि नवव्याला ती डिलिव्हरीला म्हणजे दिवस गेलते तिला, आणि काय नाही ते ना आठवा महिना संपला आणि नवव्यात डिलिव्हरीला जायचं तिला तिकडं काय बांधावरून चढली, बांधावरून पडली हो खाली.
हा हा हम्म हम्म. हा ना.
हम्म, पोराचा गर्भ होता हो मुलाचा, जायगा आवड झाली बायको, काय सांगायचं आता, काय सांग
अरे रे रे.
म्हणजे वारली का?
वारून गेली.
ते अवघडच झालं.
आणि मग तुमचं आता कसं चालू आहे स्वयंपाक पाणी?
आता काय, आता मी असंच हातानच.
पोरी गेल्या सासरी, तुम्ही स्वतः करता का?
हा हा मग स्वतःच मग दुसरं कोणी हे करू लागाय
अरे देवा, एवढी इस्टेट असून काय उपयोग आहे पहा बरं.
नाही ना. आता
हा?
काय आता तुमच्या सारख्याला म्हणा तर ये बाई एका दिवशी दे करून, पण ते बाई म्हणते बाई मग भाऊ मला वेळ नाही बाबा असं.
आता कसं आहे माहिती आहे का बाबा, ते काही एक दिवसाचं नाही.
हा.
आता तुमची बायको गेली म्हणजे तुम्हाला रोजच स्वयंपाक पाणी येते नाही का?
हा हा
लोक काय आता बाया काय कोणी रिकामे नाही, जास्त जास्त पाहतो नाही.
आणि काय करतो माहिती आहे का बाई मी ना आठ दिवस गे सहा सात दिवस गेलो का बहिणी का पुरी का, मग एक एक पुरी का दोन दोन दिवस राहतो तिकडे, जेवण खावण आंघोळ पांघोळ कपडे धुत्या सगळं करत्या पुरी मावाला.
हा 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 सर. हा हा सर.
हो हो
म्हणजे तुम्ही पोरींच्याच घरी दिवस काढता का?
बरं मी काय आणतो एक कारण मग असं तर मी काय आणतो, जर तुमच्या असेल एखादी तर पहा ना मग मला
हा
काय
बायको, म्हणजे माया तरी लागायला लावून जाईल या वयात असं.
तुम्हाला
अवघड हो. ग? हा पिकून पार गळायला आलाय आणि हा म्हणतो एखादी पोर पाय सत्तर, अहो अं, सत्तर पंच्याहत्तर वयाची बाई पाय तुम्ही म्हणत्या.
हा? सात हा आणि मग
हं? अहो तुम्हाला आता हलवत आहे का जागच?
ए बाबा ए तू आता माझ्या कुस्ती खेळतो का?
हा?
हा साठ वर्षात पन्नास वर्षात गडी जर नाही खाली पाडलं तर काय आहे? हा नाही ते बाय हा.
पाय भाऊ शांती आहे.
चांगली चांगली पाहिलं ना आपल्याजवळ समोरून निघून जाते.
हम्म.
हा.
म्हणजे
काय बाई इड काय कराय आलो आणि या म्हाताऱ्याचं काय उठलं मग.
हा ना पाय भाऊ.
नाही नाही पाहायची काळजी करू नका. असं सत्तर पंच्याहत्तरची साठची तर पा मा काय नाही, फक्त करून घातलं तिने मला दोन्ही टायमाचं स्वयंपाक पाणी.
बरं बाबा मी काय म्हणते काय हा हा हं.
कारण की बा पोटाला आहे ना इतका ताण आहे मावले, आता काय सांगावं. हा.
हा मग हातानं करायला लागल.
मग
बरं आम्ही ना असली तर पाहू मग.
हा पहा बरं का तेवढी. हा
खाऊ ते आपल्या गावातली ती अं, नाही का ऐंशी वर्षाची आहे ना ती ठकी.
हम्म? ठकी आहे ना.
हा तिचा नवरा वारून जायले ना.
हा
हा पाहू शब्द टाकून मग.
अरे देतील काय बाबा?
अहो तिला नाही तरी अशीच इंड ती नाही कोणच्या इकडे देऊ मग गळ्यात घालून.
कारण बा इष्ट पा किती
हा
नाही हाय बुवा.
आणि इष्ट करताना कोणीही करील ना हो.
हा हा बरं मी काय म्हणते
हा आता काय आम्हाला का पोरं सोर थोडंच होणार रे.
पाहू चला.
तुमचं आहे ना तुमचं पाहू मग आम्ही बरं का पाहू
हा हा
पाहू पाहू.
तुमच्यावालं.
नाही ध्यान करून पहा बरं का, एवढंच होते ना मला कळवा.
हा
हा मा नंबर नाही टाकले.
हा हो.
लगेच दोन तीन दिवसात.
हा नंबर नाही लिहून.
आम्ही काय म्हणत होतो अं, तुमचं तर होईलच बा.
हा नाही तुम्ही ना काय म्हणून आता ऐका ना, मी काय नंबर घ्या ना मला लिहून.
हा आ, तुमचा नंबर
हा मग तुम्ही मला कळवशाल ना लगेच,
हा ते कळू ना जरासं दमत जरा तुम्ही.
नाही तर मग तुमचा नंबर द्या मला जरा, तुमचा नंबर द्या मला, या व्हॉट्सअपला फोटो पाठवा.
हा
हा तिच्या आला.
लगेच तिचा का.
हा
अहो तुम्हाला नंबरही देतो, तिचा फोटोही पाठवितो, सगळं करतो.
अजून चौकशी करायला लागल.
फक्त आधी आम्ही काल आलो तिथं दोन शब्द विचारा आम्हाला.
हा
पाणी बिन पाहिजे तुम्हाला?
आता का आमची जायची टाइम आल्यावर पाणी घेतात पण.
नका. हा आम्ही पाणी पेलो काल ते तुकाराम.
भाऊच भाऊ का?
हा
हा
ए काय नाव तावलं?
मा नाव शांत आहे.
शांता.
शांता.
हा
तो तो भाऊ होई ना मावस भाऊ तो क्या त्याला सांग गोडीत बरं का.
हा काय झालं?
मावाले पैसे त्याच्या काय त्याला म्हणा पैसे देऊन टाक त्या बाबरावचे. जर पैसे जर नाही दिले ना त्याला अंडरपॅन्ट सुद्धा ठेवणार नाही मी.
हा
हा
म्हणजे तुमचे पैसे गेले का?
हा दीड लाख रुपये
किती पैसे? हा नाही मी सा जाता जाता सांगते मी.
शिस्ती सांगून दे परत म्हणा तो माणूस लय खतरनाक आहे म्हणा.
हा हा बरं बरं.
हा नियमा दांड्यात हातात राहतो मावाल्या
का चालायला?
असं.
नाही नाही त्याला मी ना जाता जाता सांगते तर त्यांचे पैसे देऊन टाका बा तेवढे.
हा हा तो यावर भेटतो त्याला म्हणा पहिलं.
हा बरं बरं
बरं बोल ना आता आपण का आला.
आता काय काय दाणे लागत आहे काय?
बरं आम हा नाही नाही
नाही नाही
दाणे मग पैसे
अं, दाणे नाही कोण दोन पैसे नाही ना आम्हाला काहीच लागत नाही.
मग राहिले सगळं मग
नाही नाही अहो आम्ही ना आता जाऊ दे तुम्हाला सांगू नाही देते.
कामा काय आलतो?
हा म्हणलं
म्हणजे म्हणजे काय शामडा वारला काय तो?
अ कामा काय आलतो तुमच्या क?
मी म्हणलं काय दहा बिहार पैसे नाही आले काय?
नाही.
नाही नाही पैसे आहे आमच्याकडे, पैशाची काही गरज नाही.
बर
पण अं, आम्ही ना थोडं दुसरंच काम आणलं होतं, सांगू का मग?
सांगा मग, सांगायसारखं असं करायसारखं असं तर करील बरोबर.
हा
अ, काय नाही आम्ही तुमची ती पोर आता आहे ना राहिली एक, तिच्याबद्दल आलो होतो शब्द टाकाय.
हा कोणती आठवी?
हा
हं?
हा ते म्हणजे असे किती येऊ गेले तुझ्यासारखे.
मा देर आहे ना लहान हा, लय सुंदर दिसा.
हा तो काय करतोय काय पण?
हा ते काढित आपलं फोटो काढिते फोटो.
काय तू तर डायरेक्ट बरं काढी तर म्हणलं माता.
अहो हा
फोटोग्राफर आहे.
हा गोफर
फोटो काढितो,
हा का नागरगाटे, अरे फोटोग्राफर पण
हा फोटोग्राफर
फोटोग्राफर आहे.
या काय लोकायला आवडत या, काय बोलतोय ना?
तुम्हाला सांगते परत त्याच हे
हा? नाही नाही ते सांगूच नका तुमचं काही, नका हो, नका नका ते गोफर आणि गाफर ते आम्हाला सांगूच नका.
शेतीवाडी लय आमची.
विषय क्लोज करायला माई पोर पोलीस होणार आहे, म्हणजे गोफरला आणि गाफरला आम्ही जाणार नाही.
अहो पोर लय बाय.
नाही भाई नको नको बोलूच नको आता, विषयच काढू नको माझ्याजवळ.
नाही म्हणत चाल
मग ही पोर तुम्ही जर पाहिली नुसती छान छबिली, जर पोलीस जर झाली तर तुम्ही पाहत राहशाल परत.
त्यांच्या बेबी अजून होणार आहे ना, मग आधीच काला म्हणते पोलीसवाली.
होणार आहे महा भाऊ पोरची तेवढी हे चालू आहे अकॅडमी जोरात.
हा का,
हा फुकट नाही बोलत
जाऊ दे जरा मला चढेल मग.
ते तुमचा देर आणि ते ते तुम्ही तिकडेच बघ, हे आमच्या जवळ तुमच्याकडून तुला सांगेल तेवढं कर फक्त.
शांती शांती ये जरा चढेल म्हातारा दिसत, हे नाही द्यायचं.
हा काय आता आपल्याला तर शब्दच नाही राहिला. अहो आमच्या पोराला जर तुम्ही पाहिलं ना देराला तर तुमची पोर अशी हे होईल.
हा बहुराचे
हा एकदम सुंदर देखणे दिसायला.
हम्म.
इरुळाचे इरुळा
मग आणि वरून दोन पैसे कमी तोय बी.
हा हा वो- तो काढतोय ना मग ते तू म्हणली ना काढतोय.
हा मग मग फोटो काय काढती नाही काय?
हम्म. तिकडेच लाव काढायला, इकडे नको आणू काढायला.
मग जाऊ दे चला.
हा जा तेवढ्या मला पाठव बरं का,
जा.
हा हा
माल नाही रोख.
हा
हा
म्हणजे तुम्ही आम्हाला फोटोच सांगितलं, एवढं चांगलं पोराचं सांगितलं तरी तुम्ही नकार दिला.
हा पोराला नाव ठेवतो आमचं.
आणि सादड्या काय तुला मी पोर पाहिजे काय? हा तिकडं काडी लाव ना तो ह्याला.
होय इष्ट तिला होय
हा इष्ट तोय तिकडं बंगला गाडी येन ते जा ना तिकडं, तुला दाढी करायला पैसे नाही तू काय भास मारू राहिला.
चाला म्हातारी पाय मला म्हणतो.
हा
अरे म्हातारी ती ती अशी दिसायला तो तू आणि तसं नाही अरे बा.
ए अरे निघतो का तू? ए ए नागर
हो
हा
गाठ्या निघतो का तू?
हो नीट बोलायचं थोडं
हा
नीट नीट हा तुम्हाला बोलवायला आलो मी.
नीट. हा स्वतःच नाही का अहो तुमच्यापाशी मगापासून बसलो, वास सुटलाय गामगामा तुमचा.
हा हं?
हा ते याच्याच मुळे तू पोर एक पळून गेली बर का.
चला पळून गेली. हा
काय
ये तू आणि चांगलं नाही रे. हाय चल चल.
काय काय म्हणले?
हा काय म्हणली? ओय म्हाताऱ्या, तू म्हातारा आहे म्हणून मी म्हणते जाऊ दे, मा बापासारखा वास सुटलाय पार तो.
हा काय म्हणतो? हा वास सुटला, वास सुटला, वास
हा.
हा चल चल ए चल ए बाबा जाय तो घरी चल.
सुटला. ए नागर गाठ्या हा वास सुटला. यायचे कुठं राहिले कुठं नाही डोकं खायला. हं? यायला काय रे मस्त बाकी ये नवरा बायको म्हणा मला निरोप कळला का तुमच्या का पोर आहे? हं पोरी का वाटा गाव सध्या काय माई पोर पोलीस होणार आहे. हं आणि मोठा स- म- सरकारी नोकरी आला पाहिजे मी. हं एक किना खायला शान मग का दुसरी काय काय? हं आणि काय उचना बोलत ती छेन छबिली. हं ते जर पुढचं बोलायचं एका रट्ट्यातच नीट केले असते. हा ते लढतं बरं बाबराव बाबा सापडा सापडला. I, I. Ramakrishna Hari Dev.